नमस्कार मंडळी. ग्लोबल वॉर्मिंग म्हणजेच जागतिक तापमानवाढ आणि फूड शॉर्टेज म्हणजे अन्नाचा तुटवडा हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ते कसं की आपल्याला जास्तीत जास्त अन्ननिर्मिती करायची झाली तर आपल्याला जास्त खतं वापरायला पाहिजेत, जास्त पाणी वापरायला पाहिजे. ह्या सगळ्यामुळे काय होतं की जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात ग्रीन हाऊस गॅसेस म्हणजे हरितगृह वायू जे आहेत, त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड आहे, मिथेन आहे, नायट्रस ऑक्साईड आहे, क्लोरोफ्लोरोकार्बन आहे, ह्या सगळ्या वायूंचं उत्सर्जन होतं. त्याच्यामुळे हवामानामध्ये बदल होतो, मग महापूर, अतिवृष्टी यासारख्या गोष्टी घडतात. जास्त खतं वापरली, जास्त पाणी वापरलं तर जास्त मोठ्या प्रमाणात ग्लोबल वॉर्मिंगला कारणीभूत ठरेल. मग हे जर वापरलंच नाही आपण, म्हणजे कमी वापरायला गेलो तर अन्नाचा तुटवडा होईल. म्हणजे कमी खतामध्ये आपण शेती करायला गेलो किंवा कमी पाण्यामध्ये शेती करायला गेलो तर तेवढी अन्नाची निर्मिती होत नाही. म्हणून ह्याला ग्लोबल वॉर्मिंगला आणि फूड शॉर्टेजला हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असं म्हटलेलं आहे. हा जर आपल्याला प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला एक वेगळा मार्ग स्वीकारायला पाहिजे आणि तो मार्ग म्हणजे SRT शून्यमशागत शेतीचा. SRT म्हणजे Saguna Regenerative Technique, जी जमीन न नांगरणी करायची शेती पद्धत आहे. आणि या शेती पद्धतीचा जर आपण अवलंब केला तर ग्लोबल वॉर्मिंग आणि फूड शॉर्टेज ह्या दोन्ही गोष्टी सुटू शकतात. त्या कशा? तर बघा की जमीन आपण नांगरली नाही म्हणजे कर्बाचं उत्सर्जन झालं नाही. जमिनीमध्ये आपण ज्यावेळेला जमीन नांगरत नाही आणि जमिनीमध्ये अगोदरच्या पिकाची मुळं जागेला ठेवतो आणि ती मुळं जागेला कुजतात, त्यातनं सेंद्रिय खताची निर्मिती होते. त्याच्यामुळे जमिनीमध्ये नत्र, स्फुरद, पालाश आणि इतर मायक्रो न्यूट्रिएंट्स आहेत त्यांची वाढ होते, मायक्रोब्स वाढतात, गांडुळं येतात, बुरशा वाढतात. ह्या सगळ्यामुळे जमीन सुपीक होते आणि जमीन सुपीक झाली तर पिकं जी आहेत ती चांगली भरघोस येतात, निरोगी येतात आणि त्यांची जी न्यूट्रिशनल क्वालिटी आहे ती पण वाढते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जेव्हा जमीन आपण नांगरत नाही तेव्हा हवेतला कर्ब हा जमिनीमध्ये स्थिर होतो. त्याच्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगला कारणीभूत असलेला हा कार्बन डायऑक्साईड वायू आहे किंवा इतर जे काही सगळे वायू आहेत ह्या सगळ्यांचं सिक्वेस्ट्रेशन इथे जमिनीमध्ये होतं आणि हा जो प्रश्न आहे तो सुटू शकतो. सो ग्लोबल वॉर्मिंग आणि फूड शॉर्टेज हे जर आपल्याला सोडवायचं असेल तर SRT शून्यमशागत शेतीशिवाय आपल्याला पर्याय नाही. धन्यवाद.